सुधीर भाऊ, सुधीर भाऊ,
अध्यक्ष महाराज, त्याचा काय संबंध, काय संबंध? अध्यक्ष महाराज, एक एक सेकंद.
ना ना दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
अध्यक्ष महाराज, एका महत्वाच्या विषयावर या सभागृहात चर्चा सुरू आहे. आपण जर महाराष्ट्र विधानसभेचे नियम बघितले, या सभागृहाची रचना बघितली, तर एक महत्वाचा मुद्दा असतो की या सभागृहातल्या सर्व सदस्यांचं संरक्षण ही जबाबदारी अध्यक्ष म्हणून आपल्यावर असते. आज सन्माननीय मंत्री आदित्य ठाकरेजींच्या धमकीच्या संदर्भामध्ये जरी हा प्रश्न उपस्थित झाला असला तरी आपण काही या महिन्यात बघितलं अध्यक्ष महाराज, तर या सभागृहातील किंवा राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांना अनेकांना अशा पद्धतीच्या धमक्या देण्याचं एक सत्र हे सुरू झालं. पण दुर्दैवाने ज्या पोलीस विभागावर वळसे पाटील साहेब आपण पंधरा हजार कोटी खर्च करतो, त्या पोलीस विभागातून या धमक्यांच्या संदर्भातल्या चौकशीमध्ये मात्र निष्पन्न शून्य होतं. मिलिंद नार्वेकर साहेबांना व्हॉट्सअपवर धमकी आली. मी कमिशनरांना जेवढे गृहमंत्र्यांनी फोन केले नसतील तेवढेदा फोन केले की कमिशनर साहेब काय झालं, सापडला का तो, कोण आहे की जो नार्वेकर साहेबांना व्हॉट्सअपवर धमकी देतो. कमिशनर साहेब म्हणतात की शांतता कोर्ट चालू आहे, बाहेर बोर्ड आहे शांतता कोर्ट चालू आहे. पण अध्यक्ष महाराज, मिलिंद नार्वेकरांना धमकी देणाऱ्या व्हॉट्सअपवर अजूनपर्यंत सापडला नाही. पोलीस विभागाचं अभिनंदन करायचं, कौतुक करायचं, महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायचा. अध्यक्ष महाराज, मंत्रालय महाराष्ट्राची भौगोलिक क्षेत्र आहे तीन लक्ष सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटर, एक लाख पंचेचाळीस हजार फुटाचं मंत्रालय हे सर्वात शक्तिशाली आहे. हजारो दारूच्या बॉटल सापडल्या. मी फोन करतो कमिशनर ऑफ पोलीसला की दारूच्या बॉटलचा शोध लागला का? ते सांगतात नाही, ही आमची जबाबदारी नाही, चौकशी हे मंत्रालयामध्ये जे दोनशे कोटी आम्ही सुरक्षा द्यासाठी खर्च करतो ते करताय, पण दारूच्या बॉटल कोणी नेल्या याचा शोध लागला नाही. मला धमक्या आल्या. मी स्वतः वळसे पाटील साहेब एकदा नव्हे तीनदा तुम्हाला फोन केला. शेवटी सभागृहात काय मांडायचं, काय मग सांगितलं, तुम्ही स्वतः साक्षीदार आहे आणि मी तुमच्याबद्दल आदराने सांगतो, कारण कुठेही असला तरी मला माहित आहे चांगला व्यक्ती चुकीच्या पक्षात आहे. पण अध्यक्ष महाराज तीनदा चारदा फोन केला की अध्यक्ष महाराज मी सांगितलं, काय सांगितलं ते की सुरक्षा देता येत नाही. का का देता येत नाही? तर म्हणाले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय केला की सुरक्षा द्यायची नाही.
ठीक आहे, सरकार बदललं, मन बदललं, मत बदललं, सुडाचं राजकारण सुरू झालं इथपर्यंत मी समजू शकतो. हे सुडाचं राजकारण चांगल्या दिशेला जाणार नाही एवढी बुद्धीही मग आहे. पण अध्यक्ष महाराज तुमची जबाबदारी, आणि म्हणून माझी मागणी काय अध्यक्ष महाराज, या विषयाला राजकारणाच्या चौकटीत न बघता या संदर्भात एक आमदारांची समिती, विशेष समिती करण्याची आवश्यकता आहे. नाना पटोलेंना अध्यक्ष करा, आमची मान्यता राहील. पण या समितीनी या समितीनी शेवटी अध्यक्ष महाराज ही सुंदर लोकशाही आहे, या सुंदर लोकशाहीला कुरूप करण्याचं काम होता कामा नये. तुम्ही आज या विषयाला गंभीरतेने घ्या. मी मधात ऐकलं माननीय भुजबळ साहेबांना धमकी देण्यात आली होती. आता मला माहित नाही, ती मी वर्तमानपत्रात वाचली. आता ठीक आहे, धमकी देणारे राजकीय नेते होते म्हणून त्याच्यावर काही कोणी लक्ष दिलं नाही. पण अध्यक्ष महाराज ही भीती आहे आणि या भीतीपोटी अध्यक्ष म्हणून तुम्ही सरकारकडे बघू नका, सरकार काय निर्णय करेल हे बघू नका. जर सभागृहाच्या पवित्र या भूमीमध्ये हा विषय निघालाय तर जबाबदारी तुमची आहे, ही जबाबदारीचं दायित्व तुमचं आहे. तुम्ही स्वतः आत्ता या संदर्भात आमदारांची समिती करा. कोणी केसेस दाबतात का? का नार्वेकरांच्या धमकी? आणि साधी अध्यक्ष महाराज व्हॉट्सअपवर आलेल्या धमकीचा जर आम्ही शोध नाही लावू शकत, निनावी पत्र आले मी समजू शकतो की ते कोणीही टाकेल, पण व्हॉट्सअपवर आलेल्या धमकीचा जर शोध लागू शकला नाही तर अध्यक्ष महाराज देश कसा सुरक्षित राहील? किती सव्वीस अकराच्या घटना होतील, कोण समुद्रावरून येतील? अध्यक्ष महाराज हा प्रश्न फक्त आदित्य ठाकरेंच्या धमकीचा नाही, ही धमकी माझ्या दृष्टीने आमच्या समोर या गुंड बदमाश लोकांनी आम्हाला चॅलेंज दिलाय. हा चॅलेंज आहे महाराष्ट्राच्या भूमीला, हा चॅलेंज आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीला, हा चॅलेंज हा स्वीकारला पाहिजे अध्यक्ष म्हणून तुम्ही. आम्ही सुद्धा पूर्ण मेहनतीने यामध्ये काम करायला तयार आहोत. तुम्ही आमदारांची समिती गठीत करा आणि या सर्व प्रकरणाचा आपण चौकशी करू. कोण दारूच्या बॉटल मंत्रालयात नेतो, कोण महापौराला धमकी देतो, कोण आदित्य ठाकरेजींना धमकी देतो, कोण मला धमकी देतो, कोण भुजबळ साहेबांना धमकी देतो, याला गंभीरतेने घ्या. आणि मग गंभीर घ्यायचं नसेल तर बाहेर येताना रोज मी बोर्ड पाहतोय, शांतता कोर्ट चालू आहे आणि एक इकडे गावा गोंधळ विधानसभेचं अधिवेशन चालू आहे. धन्यवाद.
नाना.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जी चर्चा चाललेली आहे त्याच्यामध्ये आपले मंत्री Aaditya Thackeray साहेबांना जी धमकी आली ही गंभीर बाब आहे. या धमकीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो अध्यक्ष महाराज. पण ज्या पद्धतीनं भुजबळ साहेबांनी जी भूमिका मांडली त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि काही अंशी मी सुधीर मुनगंटीवारालाही पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उभा आहोत.
हो सुधीर भाऊ, काही अंशी तुम्हाला आणि सु-, अ, भुजबळ साहेबांना पूर्ण पाठिंबा देण्यासाठी उभा आहे. तर आपल्याला लक्षात येते अध्यक्ष महाराज की हे जे घटना करणारी लोकांनी धमकी देणारी लोक विविध राज्यातून आपल्याला सापडतात. हा काही राजकारणाचा भाग नाही अध्यक्ष महाराज. खऱ्या अर्थानं विविध राज्यातून जेव्हा या पद्धतीच्या, अ, धमक्या येत असतील आणि आता कुठल्या राज्यातून कुठं जायचं, किती वेळ लागतं, त्याला आता वेळ पण कमी लागतं अध्यक्ष.